पराभव समोर दिसत आहे म्हणून काँग्रेस कार्यकर्त्यांवर कारवाई केली जात आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची सोलापूर काँग्रेस भवन येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी नानाभाऊ पटोले म्हणाले की भाजपने 10 वर्षात काहीही केले नाही म्हणून जाती धर्मात तेढ निर्माण करत आहेत, असे ते म्हणाले.
मी पुराव्यासहित आता सांगेल आणि पुरावाच असा. 2014 मध्ये नरेंद्र मोदीचं भाषण ऐकलं, महंगाई कम करूंगा, किसानों का कर्जा माफ करूंगा, 2 करोड़ युवकों को नौकरी दूंगा, गरीबी खत्म कर दूंगा, क्या क्या बोला था. मला एक सांगा, महागाई कमी केली का वाढवली? उलट केलं ना. जे जे नरेंद्र मोदी बोलतो जे ते उलट करतो, हे आतापर्यंत 14 आणि 19च्या भाषणातून त्यांचं स्पष्ट झालेलं आहे. मग आता म्हणतात की आम्ही संविधान बदलणार नाही, म्हणजे याचा अर्थ ते संविधान बदलवणार आहे. हा पुरावा आहे ना, याच्यापेक्षा मोठा पुरावा काय राहू शकतो? 2 कोटी युवकांना नोकऱ्या दिल्या का नाही? उलट असल्या नोकऱ्या काढून टाकल्या, सगळं प्रायव्हेटीकरण करून टाकलं, सगळ्या सार्वजनिक उपक्रम विकून टाकले, रिझर्वेशन संपवून टाकलं. मग आता जे माणसाने जे आम्हाला शब्द दिले होते 2014 मध्ये प्रधानमंत्री बनायच्या पहिले, आणि मग नंतर सांगतात तो तो जुमला था, मैंने थोड़ी किसानों का कर्जा माफ करने को बोला था, मैं तो उद्योगपति का कर्जा माफ करने को बोला था, असं म्हणले. भाषणात काय म्हटलं होतं? म्हणून ते बोलतात त्याचं उलट करतात, म्हणजेच ते संविधान बदलणार आहे.